आज आपण सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील SEBC विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत असा आजचा विषय आहे. म्हणजे प्रतिपूर्ती म्हणजे एकदा भरलेली शिक्षण फी आणि परीक्षा शुल्क असेल ती या ठिकाणी माफ होत असते. त्या संदर्भात काढलेला आहे परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांनी काढलेला जो शासन निर्णय तो दिनांक 29 जानेवारी 2025ला निर्गमित झालेले शासन निर्णय याची प्रस्तावना आपण थोडक्यात पाहूया. राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गकरिता आरक्षण SEBC अधिनियम 2024 संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियमान्वये राज्यात अंमलात आला असून यान्वये राज्याच्या नियंत्रणाखाली लोकसेवेमधील व पदावरील सरळ सेवामधील नियुक्तीसाठी व शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेशासाठी 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. बघा, 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यायचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये इतर मागास बहुजन कल्याण विभागाने राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित, शासन मान्यता प्राप्त खाजगी विनानुदानित व कायम विनानुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनानुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, बघा कोणकोणत्या जाती त्यामध्ये समाविष्ट, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेले शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द केली असून, बघा याच्या अगोदर हे शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ होण्यासाठी उत्पन्नाचा दाखला त्यासोबत जोडा लागत होता. आता मात्र ते उत्पन्नाचा दाखला अट रद्द झाली आहे. त्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक केले आहे. काय जोडायचं त्यासोबत? नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक केले आहे. या तरतुदीच्या धर्तीवर राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठीही सदर तरतूद लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, यासाठी राज्यातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातील देखील विद्यार्थ्यांना ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन निर्णय खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. या ठिकाणी शासन निर्णय काय सांगत आहे या ठिकाणी आपण पाहूया.
सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून, म्हणजे या वर्षीपासून राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेले शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द करण्यात येत असून त्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात येत आहे. या ठिकाणी उच्च शिक्षण घेत असताना, म्हणजे 12वीच्या पुढचे जे शिक्षण आपण घेत असतो बघा, त्या शिक्षणासाठी उत्पन्नाचा दाखला होता, तो उत्पन्नाचा दाखला रद्द करण्यात आली असून त्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक केले आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे आणि हा जो आदेश आहे हा डिजिटल स्वाक्षरी संकेत करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारे हा GR निर्गमित झालेला आहे. आता नॉन उत्पन्नाचा दाखला रद्द झाला असून त्याऐवजी नॉन क्रिमिनल काढणे बंधनकारक केले आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.